नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीची वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तर नऊ वर्षाच्या सुरुवातीला पोलीस भरती येण्याची शक्यता आहे आणि याबाबत एक अपडेट पण प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ते संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. नऊ वर्षाच्या सुरुवातीला जवळपास तेरा हजार प्लस जागेची पोलीस भरतीची या ठिकाणी जाहिरात येणार आहे आणि याबाबत एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे. तर पहा यामध्ये काय म्हटलं आहे. तर तर बघा मित्रांनो, नऊ वर्षात राज्यात पोलीस भरतीला मुहूर्त, तेरा हजार जागा भरणार, लोकसभा आचारसंहितेपूर्वी होणार घोषणा. ठीक आहे, आजची बातमी आहे. बघा, राज्यात गृह विभागाच्या माध्यमातून नऊ वर्षात तेरा हजार पदांची नवीन पोलीस भरती होणार. त्या दृष्टीने गृह विभागाने नियोजन सुरू केले असून नवप्रविष्टाचे प्रशिक्षण मार्च अखेर संपेल. म्हणजे जे नवीन मित्रांनो भरती झालेली आहे बावीसची, त्याचे संपूर्ण प्रशिक्षण हे मार्चपर्यंत संपणार आहे. तत्पूर्वी लोकसभेची आचारसंहिता जाहीर होण्या अगोदर पोलीस भरतीची घोषणा होऊ शकते अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. ठीक आहे, राज्याची लोकसंख्या वाढली पण पोलीस ठाणे आणि पोलिसांचे मनुष्यबळ तेवढेच असल्याची स्थिती गेल्या सत्तर वर्षापूर्वीच्या आकृतीबंधानुसार मनुष्यबळ आहे. राज्यातील सद्यस्थिती आणि वाढीव पोलिसांचे मनुष्यबळ, पोलीस ठाण्याची गरज ओळखून गृहमंत्री devendra fadanvis यांच्या नेतृत्वाखाली जून महिन्यामध्ये राज्याच्या गृह विभागाचा नवीन आकृतीबंध तयार करण्यात आला. त्यामुळे नवीन किती पोलीस भरतीची गरज आहे यांचा अंदाज घेतला आहे. ठीक आहे मित्रांनो, तर जून महिन्यामध्ये नवीन आकृतीबंध तयार करण्यात आलेला होता आणि त्यानुसारही पोलीस भरती केल्या जाणार आहे. तेरा हजार जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. राज्याच्या पोलीस दलात दोन लाख कॉन्स्टेबल आहेत. त्यात दरवर्षी अडीच ते तीन टक्के पोलीस सेवानिवृत्त होतात. एक हजारपर्यंत पोलिसांची पदोन्नती होते आणि काही जण स्वेच्छानिवृत्ती घेतात, तर काहीचा अपघाती किंवा आजारपणामुळे मृत्यू होतो. अशा कारणामुळे दरवर्षी जवळपास सहा हजार पोलिसांची पदे रिक्त होतात अशी माहिती खास पथके व विशेष प्रशिक्षण विभागाकडून सांगण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, दरवर्षी पोलिसांची सहा हजार पदे रिक्त होतात वेगवेगळ्या कारणामुळे. ठीक आहे, तर मित्रांनो, ही खूप आनंदाची बातमी आहे. नऊ वर्षाच्या सुरुवातीलाच तेरा हजार जागेची घोषणा या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, अगोदर सव्वीस हजार प्लस जागेची भरती येणार आहे असं आपल्याला सांगण्यात आलेलं होतं, पण मित्रांनो आता हा आकडा तेरा हजारपर्यंत आलेला आहे. तर याची घोषणा हे जानेवारीच्या सुरुवातीला होऊ शकते. आणि यामध्ये विशेष करून हे बघायचं आहे की जे विद्यार्थ्याचे दोन वर्ष कमी झालेले होते कोरोनामुळे, ते दोन वर्ष या भरतीमध्ये वाढून देणार आहे की नाही देणार. कारण मित्रांनो, एकतीस डिसेंबरच्या जी आर अनुसार ही संपूर्ण जी मर्यादा आहे हे एकतीस डिसेंबरपर्यंत संपणार आहे. ही जर भरती जानेवारी महिन्यात आली तर तुम्हाला दोन वर्ष या ठिकाणी वाढवून देणार आहे की नाही देणार आहे हे आपल्याला जाहिरात आल्यानंतरच माहिती पडेलच. ठीक आहे मित्रांनो, भरतीबाबत काही अपडेट आले त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा. धन्यवाद.